जागतिक आरोग्य दिनानिमित्त राहाता शहरातील गुड मॉर्निंग ग्रुप व साईयोग फाउंडेशनद्वारे भल्या पहाटे राहाता शहरातून पायी फेरी काढण्यात आली. उत्तम आरोग्याचा ध्यास घेणाऱ्या या दोन्ही संघटनांनी जनजागृतीसाठी एकत्र येत राहाता तहसीलचे नायब तहसीलदार हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पायी फेरी बाजारतळ वीरभद्र मंदिर येथून काढत गळवंती मार्गे नगर मनमाड रोडवरून परत वीरभद्र मंदिर येथे समारोप करण्यात आला. याप्रसंगी गुड मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अरुण मोकळ म्हणाले, जागतिक आरोग्य संघटनेनं लोकांच्या कल्याणासाठी व आरोग्यासाठी तसेच मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळावी व महिला व बालकांचं आरोग्य सुदृढ होण्यासाठी सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हा जागतिक आ दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून घोषित केला. स्वस्थ शरीरातच स्वस्थ मन स्थापित होऊ शकते, त्यासाठी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नायब तहसीलदार हेमंत पाटील यांनी आरोग्य हीच खरी संपत्ती असून आपले व आपल्या परिवाराची काळजी घ्यावी, तसेच कमीत कमी दोन जणांना उत्तम आरोग्याचे महत्त्व सांगून ह्या प्रवाहात सामील करून घेण्याचं आवाहन केलं. साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी मनोगत व्यक्त करताना साईयोग फाउंडेशन व गुड मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य आपल्या आरोग्याबाबत सजग असल्याचे नमूद करून प्रत्येकाने स्वतःसाठी एक ते दीड तास काढून चालणे, पोहणे, सायकलिंग, योग, प्राणायाम आदी व्यायाम करून आपले आरोग्य उत्तम ठेवावे असं आवाहन केलंय. शेवटी सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी सर्वांचे आभार मानले. या पायी फेरीत नायब तहसीलदार हेमंत पाटील, उज्ज्वला गाडेकर, नीलम चेनुके, अनिल पवार, अरुण मोकळ, भरत दवंगे, मनोज पिपाडा, ॲडव्होकेट गोरख दंडवते, ॲडव्होकेट दत्तात्रय धनवटे, भाऊसाहेब बनकर, संजय बाबर, प्रकाश पुंड, विरेश रुणवाल, सुनील गायकवाड, कैलास सदाफळ, प्रवीण कदम, प्रवीण वाघचौरे, किशोर तरटे, सुनील आंधळे, देविदास नागरे, यशवंत आंबेकर, अनिल कुंभकर्ण, सुनील गायकवाड, सोमनाथ सोनवणे, बबन कोकाटे, नितीन वायाळ, वैभव गोसावे, निलेश थोरात, अनिल साबळे, सागर माळवे, सचिन बनकर, सुदेश गाडेकर, गोरख कदम, सुजित सूर्यवंशी, प्रथमेश चव्हाण, अर्जुन चव्हाणके, दीपक दंडवते, बबलू फटांगरे, संजय वाघमारे, सीताराम बावके, संतोष बावके, शिवाजी पोटे, अंकुश गांधी, विष्णू गाडेकर, ज्ञानेश्वर आरणे, विठ्ठल निर्मळ, दास कुंभकर्ण, रंगनाथ सदाफळ, बाळासाहेब शिंदे आदी मान्यवर सहभागी झाले होते.
मी एवढंच सांगू इच्छितो की सुभाषित आहे, आरोग्य मार्गम खलु धर्म साधन, म्हणजे आरोग्य ही संपत्ती आहे. माझी सर्वांना आव्हान असेल की आपण सर्वांनी आरोग्य जपावं, आपल्या परिवाराची काळजी घ्यावी आणि प्रत्येकाला एक आवाहन करतो की आपण आपल्या स- परिसरातले, आपल्या सहवासातले किमान दोन माणसांना आपण आरोग्यविषयक सजग ठेवावं. आणि असे आपण संकल्प करूया की मी दोन माणसांना अ, आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व समजावून सांगेल आणि त्यालाही या प्रवासात सामील करून घेईल. मी पुन्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे संपवतो. धन्यवाद.
सर्वांना सुप्रभात. आज जागतिक आरोग्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आम्हाला खूप आनंद वाटतोय की आज आपले साईयोग फाउंडेशन आणि गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आपण अगदी एक दिवसापूर्वीच आपण काल संध्याकाळी ठरवलं की आज योग अं, पायी फेरी काढायची आणि इतका उत्तम प्रतिसाद मिळाला. तर सर्वांना मी गुड मॉर्निंग ग्रुप आणि साईयोग फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि मित्रांनो, सर म्हटल्याप्रमाणे हेल्थ is wealth. आपलं आरोग्य हे खरं आपलं धन आहे. आपण तुम्ही आयुष्यभर तुम्ही पैसा कमवत बसाल, पण जर म्हातारपणी तुमचं आयु आरोग्य चांगलं नसेल तर त्या धनाचा काय उपयोग? तर मला सरांनी म्हटल्याप्रमाणे किंवा पाटील साहेब मी म्हटल्याप्रमाणे मी सर्वांना विनंती करतो की स्वतःसाठी आपण एक ते दीड तास दिला पाहिजे. आम्ही साईयोग फाउंडेशन असेल किंवा गुड मॉर्निंग ग्रुप असेल, आपण सर्वजण दिवसातला कमीत कमी एक ते दीड तास स्वतःसाठी आपण खर्च करतो. तुम्ही योग प्राणायामच केला पाहिजे असं काही नाही. तुम्ही योग प्राणायाम करा, चाला, फिरा, पोह पोहण्याचा व्यायाम, सायकलिंग असेल, स्वतःसाठी आपण एक ते दीड तास दिला पाहिजे. आणि निश्चित मी म्हणतो की त्याच्यात सातत्य पाहिजे. कधीतरी जायचं किंवा वेळ मिळेल तेव्हा जायचं तर हे नाही. स्वतःसाठी आपण दीड एक ते दीड तास द्या. निश्चित आपल्याला आपलं आयुष्य आणि आपलं म्हातारपण निश्चित सुखमय जाईल यात शंका नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. ओम साईराम.
दिनानिमित्त साईयोग फाउंडेशन व गुड मॉर्निंग ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जनजागृतीसाठी आज मोहीम <clears throat> सकाळी करण्यात आली. मात्र गाव झोपेलच आहे. आपण ज्यांच्यासाठी मोहीम काढली तेच झोपेले खरंच, कारण ही मोहीम खरं जर सातच्या नंतर किंवा आठच्या नंतर काढायला पाहिजे रॅली. पण आता आपल्याकडे बरेच जण सरकारी सर्वंट आहे, कोणी व्यापारी आहे, दुकानदार आहे, त्यामुळे आपण भल्या पहाटेच सगळे कार्यक्रम डॉक्टरांमुळे करत असतो. यशस्वीरित्या आजची रॅली या ठिकाणी संपन्न झाली व या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले आपल्या राजा तहसीलदारचे नायब तहसीलदार पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं या ठिकाणी सर्वांच्या वतीने धन्यवाद करतो. व गुड मॉर्निंग ग्रुप आणि साई योगा मंडळ एकच नाण्याच्या दोन्ही बाजू आहे. आपण असं एकोपाने राहावं ही सद्गुरू साईनाथ आणि वीरभद्र महाराजांच्या मी प्रार्थना करतो. व सर्वांना एक विनंती आहे, बा- दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार रोजी हनुमान जन्मोत्सव सोहळा आहे. त्यानिमित्त आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे शहरामध्ये सामाजिक, धार्मिक आणि इतर सामाजिक उपयोगी काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार, हनुमान श्री पुरस्कार देत असतो. यामध्ये यावर्षी गुड मॉर्निंग ग्रुप सर्व मोकळ सर्व त्यांच्या सर्व टीमला हनुमान श्री पुरस्कार या ठिकाणी मिळणार आहे. शनिवारी सकाळी साडेसहा वाजता पाटील साहेब ध्यान करून या. त्याप्रमाणे आपले फिनिश अकॅडमीचे दीपकराव दंडवते आणि पवार सर यांचे सुद्धा संयुक्त विद्यमानाने सुद्धा एक त्यांना सुद्धा एक पुरस्कार मिळणार आहे. कारण उपस्थित राहा. त्याप्रमाणे साईयोग मंडळाचे सदस्य व वृक्षप्रेमी मनोज भिक्षण पिपाडा यांना देखील मिळणार आहे. तर सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा एवढी एक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस. सात एप्रिल अठरा एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली आणि सात एप्रिल एकोणीसशे पन्नास पासून दरवर्षी हा सात एप्रिल हा जो दिवस आहे लोकांच्या कल्याणासाठी, आरोग्यासाठी आणि जे मोठे आजार आहे, संसर्गजन्य आजार आहे त्यापासून आरोग्य आपल्याला मुक्ती मिळावी आणि सर्वसामान्यांचं आरोग्य हे सुधारत जावं, सुदृढ होत जावं, बालकांच्या, महिलांच्या समस्या यांचं निराकरण होत जावं आणि म्हणून जागतिक आरोग्य संघटनेने सात एप्रिल हा जो दिवस आहे तो जागतिक आरोग्य दिवस म्हणून घोषित केलेला आहे. आणि त्याचं औचित्य साधून साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्व बांधव, बंधू आणि भगिनी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कालच्या एका छोट्याशा मेसेजवर आज आपण सर्वजण एवढे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. खऱ्या अर्थाने आपण आरोग्यविषयक जागरूक आहात आणि म्हणूनच आरोग्याची जी कळकळ आहे ती आपल्याला जाणवते. Sound mind in sound body असं जे म्हटलं जातं, तर अशा साऊंड बॉडीमध्ये एक चांगलं मन वास्तव्य करतं. म्हणून एका प्रतिस साधेला आपण सर्वांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे मी साईयोगा ग्रुपच्या वतीने तसेच गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सर्वांचा हार्दिक स्वागत देतो. आणि या अत्यंत घाईच्या पण एक चांगला संदेश देणाऱ्या रॅलीच्या माध्यमातून आपण सर्वजण उपस्थित राहिलात. या रॅलीच्या निमित्ताने मी सन्माननीय पाटील साहेबांना विनंती करेल की आपण शुभेच्छा द्याव्यात उपस्थितांना.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.